नारायण राणे साहेबांना जेवणाच्या ताटावरून उठवून अटक करण्यात आल्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करणार त्याच दिवशी मी तो डिलीट करेल, हे विधान आहे मंत्री नितेश राणे यांचं. या हातावरचं त्या हातावर भरावं लागतं अशी एक म्हण प्रचलित आहे. चार वर्षांपूर्वी मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना केलेल्या अटकेची नितेश राणेंनी आठवण काढून दिली आहे. सगळ्यांचा हिशोब इथेच होणार असं एक वाक्यही ते यावेळी बोलले. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंना केलेल्या अटकेचा मुद्दा आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मात्र ठाकरेंनी केंद्रीय मंत्रिपदावर असलेल्या राणेंना अटक करण्याचं कारण नेमकं काय होतं इथपासून तर सध्या वर्तमानात असलेली ठाकरेंच्या पक्षाची अवस्था इथपर्यंतचा संपूर्ण घटनाक्रम जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. दोन हजार एकवीस मध्ये Maharashtra चे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मंत्रालयात ध्वजारोहण पार पडल्यानंतर त्यांनी उपस्थितांसमोर भाषण केलं. त्यावेळी त्यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच सर्वांना अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पण त्यानंतर भाषणाच्या दरम्यान त्यांचा गोंधळ उडाला. हा नक्की स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आहे की हिरक महोत्सव असा प्रश्न त्यांना पडला. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एवढी साधी गोष्टही लक्षात असू नये याची सर्वत्र चर्चा रंगली. त्यानंतर नारायण राणेंनी यावर प्रचंड संताप व्यक्त केला. किती वर्षे झाली देशाला स्वातंत्र्य मिळून, अरे हिरक महोत्सव काय, मी असतो तर कानाखालीच लगावली असती, अशा शब्दात नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. त्यांच्या या विधानानंतर राज्यभरात नारायण राणे यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. त्यांना अटक करण्याची मागणीही होऊ लागली. तो दिवस होता चोवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस. तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने राज्याच्या दौऱ्यावर होते. रत्नागिरीमध्ये जेवण करत असताना अचानक पोलिसांचा ताफा आला आणि जेवणाच्या ताटावरून त्यांना अटक करून घेऊन गेला. नारायण राणेंना अटक होताच Shivsena च्या कार्यकर्त्यांकडून फटाकेही फोडण्यात आले. याच दरम्यान इकडे तत्कालीन परिवहन मंत्री अनिल परब पत्रकार परिषद घेत असताना त्यांना एक फोन आला. समोर असलेला माईक बंद न करताच त्यांनी फोनवर संभाषण केलं. त्यांचा आवाज रेकॉर्ड झाला आणि ती व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. तुम्हाला ते काय करावं लागेल, ताब्यात घ्या. हायकोर्ट आणि सेशन्स कोर्टानेही त्यांना जामीन नाकारला आहे. पोलीस फोर्स वापरा, असं अनिल परब फोनवर बोलत होते. यात ते राणेंच्या अटकेबद्दलच बोलत असल्याच्याही चर्चा रंगल्या. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य केलं असा ठपका ठेवत सत्तेच्या बळावर नारायण राणे यांना अटक करण्यात आली. त्यानंतर आता दहा एप्रिल रोजी खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात मंत्री नितेश राणे यांनी या संपूर्ण घटनेची आठवण करून दिली.
आमच्या संघर्षाच्या काळात कार्यकर्त्यांनी दिलेली साथ आमच्यासाठी फार महत्त्वाची होती. काही लोकांनी आम्हाला हिणवायचा प्रयत्न केला, काही बाही गोष्टी बोलायचे, पण कुणीही काहीच विसरलेलं नाही. प्रत्येक बैठकीत मी बसायचो, लक्षात ठेवायचो. नारायण राणे साहेबांना जेवणाच्या ताटावरून उठवून अटक करण्यात आल्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करणार त्याच दिवशी तो मी डिलीट करेन. तो क्षण आता जवळ आलाय. कोण कुठेही जात नाही, सगळ्यांचा हिशोब इथेच होणार आहे. राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ते सुटत नाहीत, असं नितेश राणे म्हणाले. परंतु नितेश राणे म्हणतात त्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी केलेल्या सत्तेचा गैरवापर त्यांना खरंच महागात पडणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. काही दिवसांपूर्वी दिशा सालियन मृत्यू प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून दिशाचा मृत्यू आत्महत्या नसून तिचा बलात्कार करून हत्या केल्याचा गंभीर आरोप केला. शिवाय या याचिकेत त्यांनी अनेक बड्या नेत्यांची नावं घेत या प्रकरणाची पुन्हा नव्याने चौकशी करण्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे दिशाचे वडील सतीश सालियन यांनी थेट आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप केलाय. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळात आदित्य ठाकरेंच्या नार्को टेस्ट पासून तर त्यांच्या राजीनाम्यापर्यंतची मागणी करण्यात आली. एकंदरीत गेल्या काही दिवसांतील दिशा सालियन मृत्यू प्रकरणातील घडामोडींना आलेला वेग पाहता तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणात काही महत्त्वाच्या राजकीय नेत्यांना कोर्टाची पायरी चढावी लागणार का आणि त्यांना तुरुंगाची हवा खावी लागणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.